नमस्कार कुक्कुटपालक बांधवांनो, आता Risingstar parbhaniच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी उदय लाड सर्व कुक्कुटपालक बांधवांचे करतो या ठिकाणी मनापासून खूप खूप स्वागत. कुक्कुटपालक बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की उन्हाळ्यात आता गावरान कोंबड्यांसाठी अशा पद्धतीनं तयार करा या ठिकाणी 100 किलो खाद्य, ज्या खाद्यामुळे उन्हाळ्यात आपल्या गावरान कोंबड्यांवर होणारा खाद्याचा खर्च हा 100% कमी होणार, ज्या खाद्यामुळे उन्हाळ्यात आपल्या गावरान कोंबड्यांचं 100% या ठिकाणी होणार पोषण, ज्या खाद्यामुळे उन्हाळ्यात आपल्या गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन हे 100% वाढणार, ज्या खाद्यामुळे उन्हाळ्यात आपल्या गावरान कोंबड्यांचं वजन हे 100% वाढणार. तर मग अशा पद्धतीचं हे खाद्य कशा पद्धतीनं तयार करायचं, याच्यामध्ये कोणत्या कोणत्या फीड कंटेंटचा वापर करायचा, हे 100 किलो खाद्य तयार करण्यासाठी एकंदर आपल्या सर्वांना या ठिकाणी किती खर्च येऊ शकतो आणि प्रति दिवस प्रति कोंबडी या खाद्याचा वापर आपण उन्हाळ्यात किती प्रमाणात करायला पाहिजे आणि या खाद्यामुळे खरंच आपल्याला एवढा फायदा होऊ शकतो का की जो वर सांगण्यात आलाय, तर याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी कृपया व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्यासारख्या कुक्कुटपालक बांधवांना व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा. इतर कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. व्हिडिओला शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram आणि स्नॅपचॅट यांसारख्या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं एकदा शेअर करा. राहिलं असेल आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवाचं आणि कास्तकार बांधवाचं सबस्क्राईब करायचं, तर आपल्या सर्वांना मी हात जोडून विनंती करतो की कुक्कुटपालक बांधवांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर बघा मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. जर आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी कृपया व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा.
त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी आहे, घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला प्लीज ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांसाठी आता अशा पद्धतीनं तयार करा या ठिकाणी 100 किलो खाद्य, ज्या खाद्यामुळे आपला खाद्य खर्च कमी होणार, ज्या खाद्यामुळे आपल्या कोंबडीचं वजन वाढणार, ज्या खाद्यामुळे आपल्या कोंबडीचं अंडे उत्पादन वाढणार, ज्या खाद्यामुळे आपल्या गावरान कोंबड्यांवरती विविध आजार उन्हाळ्यात येऊ शकणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये हे खाद्य कशा पद्धतीनं तयार करायचं, याच्यासाठी किती खर्च येऊ शकतो व याचा वापर उन्हाळ्यात प्रति दिवस प्रति कोंबडी किती व कसा करायचा हे सगळं समजून घेऊया. हे व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना मी समजावून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ महत्त्वाचा, शेवटपर्यंत स्किप न करता आपण पाहावा हीच आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांना नम्र व कळकळीची विनंती. मित्रांनो, आता व्हिडिओच्या माध्यमातून मी माहिती द्यायला सुरू करेल. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की आजवर गावरान कुक्कुटपालनामध्ये कुणी सांगणारं नव्हतं, कुणी शिकवणारं नव्हतं, कुणी समजावणारं नव्हतं. पण इथून पुढे Risingstar parbhaniच्या अंतर्गत मी ऑनलाईन ट्रेनिंग सुरू केले, ज्यामध्ये मी सांगणार, मी शिकवणार, मी समजावणार, ज्यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन प्राप्त करून आपण देखील या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतात. जर आपल्याला ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं असेल तर ते कशा पद्धतीनं आपण होऊ शकता व या ठिकाणी आपल्याला कोणत्या कोणत्या सुविधा कशा पद्धतीने मिळू शकतात हे पहिले समजून घ्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता आमची ऑनलाईन ट्रेनिंग या ठिकाणी असते, ज्यात मी एक लेक्चर घेतो, त्यानंतर वेदर बुलेटिन आणि सरते शेवटी प्रश्न उत्तरं. इतर दिवशी तुमच्या अडचणीचं सोल्युशन दुपारी 3 ते 8च्या दरम्यान लखन सर स्वतः करतात. म्हणजे आम्ही तुम्हाला 100% ही सेवा दररोज देत असतो. आमचा मुख्य उद्देश या ठिकाणी आहे की आम्ही 5 उद्दिष्ट ठेवले आहेत, त्या माध्यमातून आपल्याला मदत करणे. नंबर 1, गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले यांचा खाद्य खर्च 80% कमी करून देणं ही आमची जबाबदारी. नंबर 2, गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले यांचं शत्रू पक्ष्यांपासून, शत्रू प्राण्यांपासून, उन्हापासून, थंडीपासून, वादळी वाऱ्यापासून व त्याचबरोबर पावसापासून, अवकाळी पावसापासून, गारपिटीपासून संरक्षण कशा पद्धतीनं व्हायला हवं याबद्दल मार्गदर्शन व त्याचबरोबर हे संरक्षण करण्यासाठी आदर्श व मजबूत शेड कसा तयार करावा, हा आदर्श व मजबूत शेड कमीत कमी भांडवलात व कमीत कमी जागेत कसा निर्माण करावा की ज्याच्यामुळे आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा पैसा, वेळ आणि त्याचबरोबर जागा या सर्वांची होईल बचत.
त्यानंतरचा तिसरा पॉईंट, आपल्यापाशी असणारी गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये म्हणून त्या ठिकाणी त्यांचं लसीकरण कधी व कसं करावं याबद्दल सखोल मार्गदर्शन. लसीकरण करून सुद्धा जर गावरान कोंबडी व गावरान पिल्लं आजारी पडली तर त्यांचा आजार तात्काळ ओळखून त्यांच्यावरती कोणता औषधोपचार करायचा याबद्दल अधिक मार्गदर्शन व सरते शेवटी त्या मार्गदर्शनामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर कमी करणं हा आमचा मुख्य उद्देश, ज्यामुळे होईल आपला 100% जास्तीत जास्त फायदा. चौथा मुद्दा, हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, यांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन कधी कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन व सरते शेवटी आपल्यापाशी असणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ले यांची मार्केटिंग कधी, कुठे, कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन आम्ही करत असतो, ज्यामुळे आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळते आणि या मार्गदर्शनामुळे आपल्याला या व्यवसायातून आमच्या मार्गदर्शनासह लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कधीही कुणीही वंचित करू शकणार नाही. मग Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जर सामील व्हायचं असेल तर फार सोपी प्रोसेस आहे. याच्यासाठी आपल्याला 8421826262 या क्रमांकावरती फोन करायचा आहे. आपण फोन केला की लखन सर फोन उचलतील. त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे, सर काय करावं? मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262 याच क्रमांकावरती आपलं संपूर्ण नाव, संपूर्ण पत्ता व आपला पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो मागवतील. एवढी माहिती आपण सर्वांनी पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 हा फोनपे गुगल पे नंबर आपणास पाठवतील. बस याच्यावरती 500 रुपये पाठवून आपण स्क्रीनशॉट पाठवा, ज्याच्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्याच्यामुळे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून अजिबात आपल्याला कुणीही कधीही वंचित करू शकणार नाही. मग खऱ्या अर्थानं करायचा असेल गावरान कुक्कुटपालन आणि कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. याच्यासाठी आपण संपर्क साधू शकतात लखन सरांशी. नंबर आहे 8421826262.
तर मित्रांनो, आता बघा, आपण बघूयात की उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांसाठी 100 किलो खाद्य कशा पद्धतीनं तयार करायचं. यापूर्वी आपल्याला हे माहीत असायला हवं की गावरान कोंबडी शीत रक्तपेशी असणारा पक्षी असल्यामुळे बाहेरील वातावरणात होणाऱ्या बदलाशी तिला लवकर जुळवून घेता येत नाही. त्याच्यामुळे बाहेरील वातावरणात जर उष्णता वाढली तर गावरान कोंबडीच्या शरीरातील सुद्धा उष्णता वाढत असते. याच्यामुळे गावरान कोंबडीचं पोषण उन्हाळ्यात होत नाही, तिचं वजन वाढत नाही, अंडे उत्पादन त्या ठिकाणी घटून जाते व तिला विविध आजारांचा सामना करावा लागतो. म्हणजे आपल्याला जे खाद्य मॅनेजमेंट करायचे त्याच्यामध्ये या गोष्टीचा विचार करावा लागेल की गावरान कोंबडीच्या शरीरातील उष्णता ही कशा पद्धतीनं कमी होईल व पाण्याचं प्रमाण कसं वाढेल, ज्यामुळे आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढेल, वजन वाढेल, तिचा रोग येणार नाही, तिचं पोषण होऊ शकेल. तर पहिल्यांदा मी सांगतो की आपण कोणते कोणते फीड कंटेंट घ्यायचे. नंबर 1, अन्न घटकांचा विचार केला तर या ठिकाणी आपल्याला 100 किलो खाद्य तयार करण्यासाठी नंबर 1 60 किलो मका, 20 किलो ज्वारी, 10 किलो सोयाबीन, 10 किलो तांदूळ घ्यायचा आहे. मग पहिल्यांदा काय करायचं आहे, मक्याचा भरडा करून घ्यायचा आहे, त्यात ज्वारीचा भरडा मिक्स करायचा आहे, त्याच्यामध्ये आपण सोयाबीनचा भरडा करून मिक्स करून घ्यायचे व त्याच्यामध्ये मग शेवटी तांदूळ हा 2 म्हणजे तुकडा करून टाकून द्यायचा आहे. याच्यावरती चवीपुरतं मीठ व गरजेपुरतं गूळ पाण्याचा स्प्रे करायचा आहे आणि हे मिश्रण एकजीव झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून आपण वापरायला स्टार्ट करू शकतो. मग हे मिश्रण तयार करण्यासाठी किती खर्च येऊ शकतो, तर बघा, 25 रुपये किलो प्रमाणे मका मानली तर 60 गुणिले 25 म्हणजे 1500 रुपये मक्याला जातील. त्यानंतर आपण जर सोयाबीनचा बाजारभाव बघितला तर 40 रुपये किलो आहे, तर यानुसार 40 गुणिले 10 किलो बरोबर 400 रुपये, 1500 400 1900 रुपये. ज्वारी 25 रुपये किलो, 20 किलोचे 500 रुपये म्हणजे झाले 2400 रुपये. आणि रॅशनच्या तांदळाचा विचार केला तर 100 रुपयात 10 किलो ॲडजस्ट होऊन जातील, म्हणजे एकंदर खर्च 2500 रुपयात बसेल. म्हणजे प्रति किलो आपल्याला जो मिळणारा या ठिकाणी खर्चाचा भाव आहे तो आहे 25 रुपये. तर या पद्धतीनं हे आपण फीड कंटेंट उन्हाळ्यात तयार करायला पाहिजे. उन्हाळ्यामध्ये आपण ज्वारीचा वापर यामुळे करतो की ज्वारी थंड असते आणि त्याच्यामुळेच गहू आणि बाजरी याला इथं आपण काय केले, कटआउट केले, कारण गव्हात उष्णता खूप जास्त असते, बाजरीत उष्णता खूप जास्त असते, त्यामुळे गहू आणि बाजरी या दोन्हीचा वापर उन्हाळ्यात अजिबात करायचा नाही. आता या सर्वांचा फायदा काय काय होते समजून सांगतो. मक्याच्या वापरामुळे आपल्या गावरान कोंबडीच्या शरीरामध्ये एक विशेष प्रकारची ऊर्जा तिला प्राप्त होते, त्यामुळे आपली गावरान कोंबडी अजिबात अशक्त पडत नाही व ती कायमस्वरूपी सशक्त राहते. यामुळे मक्याचा वापर केला जातो. मका हा कॅलरीजला लवकर डेव्हलप करणारा या ठिकाणी फीड आयटम असल्यामुळे 60% मक्याचा वापर हा करावाच लागतो.
ज्वारीचा वापर. ज्वारीचा वापर करण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे ज्वारी थंड असते. ज्वारीचा वापर केल्यामुळे जेव्हा हे फीड कंटेंट शरीरामध्ये प्रवेश करते त्यावेळेस आपल्या गावरान कोंबडीच्या व कोंबड्याच्या शरीरातील उष्णता कमी करण्यास कारणीभूत राहते व याच्यामुळे उष्णता कमी होते व विविध आजारापासून आपल्या गावरान कोंबडीचं संरक्षण होऊन जाते. शिवाय कार्बोहायड्रेटचा एक्स्ट्रा पुरवठासुद्धा या माध्यमातून होत असतो. सोयाबीनचा वापर केल्यानं आपल्या गावरान कोंबडीच्या अंडे उत्पादनात वाढ होत असते व त्याचबरोबर ऑइलीनेस असल्याकारणानं जी एक फ्लेक्सिबिलिटी शरीरामध्ये लागते त्याचीही परिपूर्तता या सोयाबीनमुळे होत असते. यामुळे हा जर फीड कंटेंट आपण या पद्धतीनं वापरला, तुम्हाला सांगतो 100% उन्हाळ्यात आपल्या गावरान कोंबड्यांचं पोषण हे व्यवस्थित होणार. आपल्या गावरान कोंबड्यांचं पोषण व्यवस्थित झाल्यामुळे आपल्या गावरान कोंबड्यांचं वजन वाढणार, आपल्या गावरान कोंबड्यांचं अंडे उत्पादन वाढणार व आपल्या गावरान कोंबडीवर विविध येणारे उन्हाळ्यातील आजार येणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा फीड कंटेंट एवढ्या कमी रुपयात तयार होत आहे, म्हणजे फक्त 25 रुपये किलो, की ज्यामुळे आपल्याला खाद्य खर्चासुद्धा बचत होताना दिसेल. अशा परिस्थितीमध्ये मग या फीड कंटेंटचा वापर प्रतिदिवस प्रति कोंबडी किती करायचा? तर या फीड कंटेंटचा वापर प्रतिदिवस प्रति कोंबडी या ठिकाणी एकूण 100 ग्राम जर कोंबडी खाद्य खात असेल तर त्यापैकी 35 ते 40% करायचा आहे. म्हणजे प्रतिदिवस प्रति कोंबडी आपण 40 ग्राम प्रति कोंबडी म्हणजे 10 कोंबड्यांना 400 ग्राम, म्हणजे 50 कोंबड्यांना 2 किलो तर 100 कोंबड्यांना 4 किलो खाद्य द्यायचे आहे. या पद्धतीनं जर आपण या फीड कंटेंटचा वापर केला आणि सोबत उन्हाळ्यामध्ये त्या ठिकाणी पाण्याची कमतरता भरून काढण्यासाठी टरबूज, खरबूज, काकडी, टोमॅटो, बीट, कांदा यांसारख्या अन्न घटकांचा वापर केला, सोबत ताक, दही, लिंबू यांसारख्या असणाऱ्या ह्याचा पाण्यातून दिलं तर मला वाटते या उन्हाळ्यात आपल्या गावरान कोंबड्यांवरती कसल्याही प्रकारचा आजार येणार नाही. गावरान कोंबड्यांचं मजबूतीनं संरक्षण होईल. गावरान कोंबडीचा या कडक उन्हापासून सुद्धा बचाव होईल. यामुळे आपल्या निव्वळ नफ्यातसुद्धा 100% प्रॉफिट वाढून जाईल. तर अशा पद्धतीनं उन्हाळ्यात गावरान कोंबड्यांसाठी 100 किलो खाद्य तयार करा. त्यासाठीचा असणारा हा डेमो टाईप व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. मित्रांनो, अशाच पद्धतीची बारीक सारीक पण अचूक माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये वेळोवेळी देत असतो. त्यामुळे माझ्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आज माझ्यामार्फत लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. जर आपल्याला सुद्धा गावरान कुक्कुटपालन करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच आपण देखील Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकतात. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी एकदा संपर्क साधा आपल्या लाडक्या लखन सरांशी, ज्यांचा नंबर आहे 8421826262. इथं कॉल केल्यानंतर लखन सरांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262वर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. त्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088 460 म्हणजे 8265088460 हा क्रमांक पाठवतील. बस या फोनपे गुगल पे नंबरवरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल, ज्यामुळे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून अजिबात आपल्याला कधीही कोणीही वंचित करू शकणार नाही. याबरोबरच मार्केटिंगची आपली चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी आपण या ठिकाणी स्वतःचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो व्हॉट्सअप नंबर 8421826262वर पाठवा, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून जरूर कळवा. त्याबरोबरच कुक्कुटपालनाबद्दल काही समस्या व अडचणी असतील तर पाठवत चला. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी 100% सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. मला वाटते व्हिडिओ आपणास आवडला असेल, त्यामुळे या व्हिडिओस एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. राहिला असेल आपल्या सर्वांचं सबस्क्राईब करायचं तर जरूर सबस्क्राईब करून एकदा नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कुक्कुटपालक बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयलाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.